श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही जर स्वामींची सेवा करत असाल तर ह्या तीन गोष्टी तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. यामुळे तुम्हाला हवं ते निश्चित फळ मिळेल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ हे नाव जरी उच्चारलं तरी एक प्रकारचा मनात विश्वास निर्माण होतो. अशक्यही शक्य करतील स्वामी, हजारो भाविकांची श्रद्धा आहे. स्वामींवरील श्रद्धा, स्वामींवरील विश्वास आणि स्वामींनी दिलेले अनुभव यामुळे कोट्यवधी भाविक स्वामींच्या नियमितपणे सेवा, उपासना, नामस्मरण, पूजा करतात. अक्कलकोटाला जाऊन नियमितपणे दर्शन घेणारेही अनेक भाविक आहेत. परंतु स्वामींची नियमित सेवा करत असाल तर काही गोष्टी आवश्यक लक्षात ठेवणे गरजेचे आहे. ह्या काही गोष्टी आचरणात आणल्यास स्वामी पूजा, स्वामी सेवेचे शुभ फल अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला मिळू शकते, अशी मान्यता आपल्याला सांगितली आहे. अनेकदा आपण नियमित सेवा, उपासना, नामस्मरण करत असलो तरी याचे फळ आपल्याला मिळत नाही. मनात शंका निर्माण होते, गोष्टी सकारात्मक घडत नाहीत असे वाटू लागते. अशा गोष्टी सातत्याने घडू लागल्या की नकारात्मकता निर्माण होऊ लागते. मात्र असे घडत असेल तर स्वामींवरील विश्वास कायम ठेवावा असा सल्ला आपल्याला मिळत असतो. आपण जे करतो ते अधिकाधिक प्रमाणामध्ये कसे करावे आणि कसे चांगले होईल याच्यावर जास्त लक्ष द्यावे. तसेच आपल्याकडून काही चूक होत नाही ना याबाबत चिंतन करून स्वामी सेवा सुरू ठेवावी असे म्हटले जाते. नेमके करायचे तरी काय? स्वामी सेवा करत असताना जर तुमच्या पद्धतीत ती सुरू ठेवावी. स्वामी सेवा सुरू करायची असेल तर सकाळी किंवा सायंकाळी एक वेळ ठरवून घ्यावी. धावपळीमुळे सकाळी शक्य होत नसल्यास तर तुम्ही तीन सांजेला दिवे लावण्याच्या वेळी स्वामी सेवा करू शकता. वेळेचा मनात संकल्प केला की झाले, ती वेळ चुकवू नका. त्यावेळेस स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवावा. देवासमोर दिवा लावावा. स्वामींना दिवा अर्पण करावा. त्यानंतर धूप किंवा अगरबत्ती दाखवावी. शक्य असेल तर गोडाचे काही नैवेद्य बनवून ठेवावे. अगदी दूध साखर ठेवली तरीही चालू शकतं. यानंतर स्वामींची मानसपूजा करावी. तसेच स्वामी समर्थांचे चरित्र सारामृताचे पठण करावे. एकविसावा अध्याय आहे. दररोज तीन अध्यायाचे पठण करावे तरी सात दिवसात एक पारायण पूर्ण होऊ शकेल. पुन्हा पहिल्या अध्यायापासून पारायणास सुरुवात करावी. त्यानंतर स्वामी समर्थ महाराजांचे तारक मंत्र म्हणावा. तसेच किमान एक माळ तरी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. एकापेक्षा अधिक माळ जमल्यास उत्तमच, परंतु यथाशक्ती जप नामस्मरण करावे. शक्य तितक्या काळापर्यंत ही सेवा चालू ठेवावी. शक्यतो ही सेवा अखंडपणे करावी. खंड पडू देऊ नका. काही अपरिहार्य कारणास्तव सेवेत खंड पडल्यास स्वामी समर्थांची मनापासून क्षमा मागावी. तसेच पुन्हा संकल्प करून पुन्हा सेवा तुम्ही चालू करू शकता. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही स्वामींची सेवा केली तर नक्कीच याचं तुम्हाला हवं तसं फळ मिळणार आहे. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.